मंडळी, जोपर्यंत ही अंडा बिर्याणीची रेसिपी वायरल होत नाही ना तोपर्यंत मी टाकत राहणार, कारण ही रेसिपी खूप चविष्ट आहे अंडा बिर्याणीची आणि बनवायला खूप सोपी आहे. आत्तापर्यंत मी ही रेसिपी तीन वेळा शेअर केलेली आहे, पण काय आहे, आपला चॅनल नवीन आहे ना, त्याच्यामुळे जास्त लोकांपर्यंत पोहोचत नाही. जर मला ही रेसिपी चौथ्यांदा शेअर करायची वेळ आली ना तरीसुद्धा मी करेन, कारण ही रेसिपी आहेच तेवढी चांगली. बघा, इथं अंडी उकडाय ठेवलेली आहेत आपण. आता अंडी उकडाय ठेवताना थोडं मीठ घातले आणि कांद्याची टरफलं, त्याच्यामुळे अंड्याची सालं अलगद निघतात आणि अंडी बिलकुल तुटत नाहीत. आणि अंडी उकडताना नेहमी गॅस स्लो ठेवायचा, म्हणजे अंडी फुटली जात नाहीत. तर बघा, मी इथं एक वाटी बिर्याणी राईस घेतलेला आहे. हा बिर्याणी राईस आपल्याला दोन पाण्यांनी स्वच्छ धुवून घ्यायचा आणि धुताना लक्षात ठेवा, तांदूळ चोळायचा नाहीये, फक्त हात फिरून फिरून दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा. आणि नंतर त्याच्यात आपल्या बोटाच्या वरपर्यंत तांदळाच्या वर एक कांड पाणी ठेवायचं. तोपर्यंत बघा अंडी उकडलेली आहेत. तांदूळ आपण फक्त पंधरा मिनिटासाठी ठेवायचा आहे. अंडी उकडली, त्यातलं गरम पाणी काढलेलं आहे आणि गार पाणी लगेचच घालायचं, म्हणजे अंड्याची टरफलं लगेच निघतात बघा आणि अंडी तुटत पण नाहीत. बघा, अंडी एकदम छान मस्तपैकी सोलली गेलेली आहेत आणि एकदम पांढरी शुभ्र चकचकीत दिसत आहे, एकही अंड तुटलेलं नाहीये. आता आपल्याला काय करायचंय बघा, इथं मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि गॅसच्याच आपण स्लोच ठेवलेले आहे. तर थोडं बटर घालून घ्यायचं आहे. जर बटर नसेल तर तुम्ही तेल घातलं तरी चालेल, पण शक्यतो मी सांगते बटरचा वापर करा, त्याच्यामुळे biryani खूप छान होते. आता ह्या अंड्यांना मी चाकूने उभ्या उभ्या अशा चिरा पाडून घेतलेल्या आहेत, म्हणजे आपण जो मसाला घालणार आहे तो त्याच्यातनं जाईल आणि अंडी चवीला खूप छान लागतील. तर बघा, इथं मी छोटा अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि कलरची मिर्च पावडर घातलेली आहे. आणि बटरवर आपल्याला मंद आचेवर अंडी छान अशी फिरवून घ्यायची आहेत बघा, म्हणजे अंड्यात सगळा मसाला जातो आणि छान लागतात. त्याच्यानंतर आपल्याला थोडीशी इथं धना पावडर घालायची आहे. धना पावडर घालून थोड्या वेळ अशी अंडी फिरवून घ्यायची बघा. गॅसची आच आपण स्लोच ठेवायची, नाहीतर अंडी वरण आहे ना त्याचं सगळं कातडं लबरासारखं होतं, तसं होऊन द्यायचं नाही बघा. अंडी एकदम छान झालेली आहेत बघा, परतून सगळा मसाला त्यांच्या भेगातनं गेलेला आहे, त्याच्यामुळे चव खूप छान लागते. आता इथं कुकर ठेवलाय बघा गॅसवर, गॅसची आच आपण वाढवून घ्यायची आहे, फुल करायची आहे. इथं बघा मी दोन मोठे कांदे असे मोठे मोठे चिरून घेतलेले आहेत बघा, काही जास्त पातळ नाही चिरले. आणि इकडं बघा मी इथं पण दोन मोठे कांदे असे बारीक पातळ चिरलेले आहेत, कारण हा कांदा बारीक पातळ जो चिरलेला आहे ना तो आपल्याला तळून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसची आच मी इथं फुलच ठेवणार आहे. कांदा तळताना गॅसची आच फुल ठेवायची. आता आपण बघूया आपण इथं तेल तापलंय का, तर तेल तापत आलेलं आहे बघा. गॅसची आच फुल ठेवायची म्हणजे कांदा छान तळला जातो. बघा सगळ्या पाकळ्या एकदम सगळ्या सुटत्यात म्हणून असा कांदा चोळून चोळून टाकायचा, हातावर पसरून असा टाकायचा आहे. तर बघा गॅसची आच फुल ठेवायची म्हणजे कांदा एकदम छान परतला जातो. कांद्यात पाणी असतं ना, त्याच्यामुळे गॅसची आच आपण फुल ठेवतो. असाच आपल्याला गॅसची आच फुल ठेवून आपण कांदा परतून घ्यायचा. कांदा असा परतत आला की गॅसची आच एकदम स्लो करून टाकायची, कारण कांदा लगेचच जळाला जातो कलर बदलला की. आणि सगळं तेल नितळून असा कांदा आपण काढून घ्यायचा आहे. कांदा बघा एकदम छान प-, तळला गेलेला आहे आणि एकदम कुरकुरीत झालेला आहे बघा, एकदम क्रिस्पी कुरकुरीत झालेला आहे. आता जे तेल आपण ह्याच्यात होतं ना त्यातलं ते थोडं तेल काढून घ्यायचं बघा आणि त्याच्यात आपल्याला बटर टाकायचं आहे. बटरची इथं मी लांबडी कांडी टाकलेली आहे. आता बटर थोडा वितळला की इथं बघा मी दालचिनी घेतली, लवंग घेतली, मिरे घेतल्यात, हिरवी विलायची घेतली, जावेत्री घेतलेली आहे आणि एक मोठी विलायची आणि एक चक्री फूल घेतलेलं आहे. तर गॅसची आच आपण स्लो ठेवलेले आहे कारण तेल गरम आहे. त्या गरम तेलात आता तेजपत्ते टाकूया आपण दोन तीन आणि छान मसाला परतून घेऊया. तेल जर आपण जास्त कडक तेलात आपण मसाला टाकला ना, फक्त मसाला जळाला जातो आणि सुगंध काही त्याचा व्यवस्थित राहत नाही. इथं बघा मी तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यांना उभ्या चिरा दिलेल्या आहेत. उभ्या चिरा द्यायच्या, अख्ख्या मिरच्या टाकायच्या नाहीत, नाहीतर मिरच्या तेलात टाकल्या की फुटत्यात आणि ती तोंडावर ती उडण्याची शक्यता असते. तर इथं बघा स्लो ह्याच्यावरच आपण सगळा मसाला छान परतून घेतलेला आहे. मसाला जळाला वगैरे काही नाही, सुगंध खूप छान सुटलाय. आता आपण हा कांदा याच्यात घालायचा आणि कांदा आपल्याला काही गोल्डन वगैरे करायचा नाहीये, सॉफ्ट होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे बघा. आणि गॅसची आच आपण आता मीडियम ठेवलेली आहे बघा. तर कांदा असा सॉफ्ट झाला का नाही की नंतर त्याच्यात लसूण अद्रकची पेस्ट टाकायची. लसूण अद्रकची पेस्ट आपण आधी टाकायची नाही, आधी टाकली ना काय होतं, लसूण अद्रकची पेस्ट जळाली जाते, त्याच्यामुळं बिर्याणीत वास वेगळाच येतो. आणि आता नंतर आता बघा कांदा लसूण इथे सगळा छान परतून घेतला की टॅमॅटो नंतर टाकायचं. टॅमॅटो आपण नंतर का टाकतो, कारण टॅमॅटो लगेचच विगरलं जातं, त्याच्यामुळे नंतर टाकायचं आहे टॅमॅटो आणि चांगलं परतून घ्यायचं आहे बघा. त्याच्यानंतर आता इथं आपल्याला थोडी हळद आणि मीठ ह्याच्यात घालायचं आहे आणि हे परतून घ्यायचं आहे. मीठ हळद आधी आपण घातली नाही कारण टॅमॅटो इथे लगेच गळालं जाईल आणि एकदम ती सॉफ्ट भाजीत घातल्यासारखं होईल. टोमॅटो असा आपल्याला फोडी फोडी दिसायला पाहिजेत बघा, त्यासाठी नंतर टाकलेलं आहे आपण हळद आणि मीठ. तर इथं मी बघा एक चमचा तिखट घेतलेला आहे, म्हणजे लाल तिखट बेडगी मिरची आणि एक चमचा धना पावडर, मटण मसाला आणि इथं पुदिना आणि कोथिंबीर. आता हे आपण छान मस्तपैकी सगळा मसाला ह्या कांद्या टोमॅटोत परतून घेऊया. म्हणजे छान व्यवस्थित परतला की बिर्याणीसुद्धा छान सगळा मसाला लागतो व्यवस्थित, सुगंध पण छान येतो. आणि बघा तेल एकदम मस्त सुटलेलं आहे, मसाला चांगला परतला आहे. तर इथं आता आपल्याला काय करायचं आहे बघा, इथं मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. आता आपल्याला याच्यात दही घालताना का नाही गॅस एकदम स्लो करायचा, शक्यतो बंद केला तरी चालेल. आणि दही रूम टेम्परेचरचं असायला पाहिजे बघा, जास्त आंबट पण दही नको आहे. आता दही याच्यात घालायचं आणि छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं मी तळल्याला थोडासा कांदा घातलाय, त्याच्यामुळे चव खूप छान लागते. आता हे सगळं पटापट व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, म्हणजे दही फुटू नये, कारण गरम मसाला असतो सगळा गरम झालेला आणि दही थंड असतं, त्याच्यामुळे फुटण्याची शक्यता असते, म्हणून पटापट असं आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. बघा दही बिलकुल फुटलेलं नाही बघा, मसाला एकदम छान झालेला आहे. बघा दही बिलकुल फुटलेलं दिसत नाही, सगळा मसाला चांगला परतला गेलेला आहे. आता आपल्याला हा तांदूळ आहे ना पंधरा मिनिटं ठेवलेला, त्यातलं सगळं पाणी नितळून काढलेलं आहे आपण. आता तो तांदूळ ह्याच्यावर घालायचा आणि गॅसची आच आपल्याला आता मीडियम ठेवायची आहे बघा. आणि सगळा तांदूळ चांगला परतून घ्यायचा आहे दोन ते तीन मिनटं, म्हणजे तांदळासुद्धा सगळा मसाला व्यवस्थित छान मिक्स होतो. आणि आता बघा मी एक वाटी तांदूळ घेतलेला होता ना, त्याच्यासाठी फक्त दीड वाटी इथं पाणी घालायचं आहे. दीड वाटीला थोडंसं कमी घातलं तरीसुद्धा चालेल बघा. आणि गॅसची आच आपण मीडियमच ठेवलेली आहे. आता ह्याच्यावर ना हे तळलेले अंडी आपण सगळी पसरून घेऊयात बघा. आणि सगळी अंडी पसरल्यानंतर त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना असा पसरून टाकायचा. त्याच्यानंतर बघा इथं मी अर्ध्या लिंबाचा रस घेतलेला आहे. लिंबाचा रस घातला ना की तांदूळ एकदम सुट्टा व्यवस्थित छान होतो बघा. आता आपल्याला दोन शिट्ट्या घ्यायच्या आहेत बघा. आणि गॅसची आच आपण स्लोपेक्षा मीडियमपेक्षा थोडी जास्त ठेवलेली आहे. आणि biryani एकदम मस्त झालेली आहे बघा, दोन शिट्ट्यात एकदम सुट्ट झालेला आहे बघा सगळा तांदूळ मस्तपैकी. आत्ता तुम्हाला गरम आहे त्याच्यामुळे थोडा स्टिकी दिसतोय, पण एकदम सुट्टा झालेला आहे biryani राईस हा बघा, एकदम सुंदर. आणि चव तर इतकी छान सुगंध सुटलाय ना, एकदम मस्त परफेक्ट. एक एक सगळा बिर्याणीचा तांदळाचा दाणा रिकामा झालेला आहे बघा. बघा ही रेसिपी खूप सुंदर आहे, बनवायला सोपी आहे आणि चवीला तर एक नंबर आहे. त्याच्यामुळं मला वाटतं ही रेसिपी सगळ्यांपर्यंत पोहोचावी म्हणून मी ही वरचीवर रेसिपी तुम्हाला टाक दाखवत आहे, तुमच्याबरोबर शेअर करत आहे, जेणेकरून सगळ्यांपर्यंत ही रेसिपी पोहोचावी आणि सगळ्यांनी बनवावी. आणि माझी ही रेसिपी अवश्य बघा, बनवा आणि तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.